नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे Aashirvad SWAMINCHA. तर आज मी तुम्हाला माझे स्वामी सेवेतील अनुभव तुम्हाला सांगणार आहे. कारण देव कसं आहे, सुख देवाच्या म्हणजे आपण देवाची सेवा करायला लागल्यानंतर सुख पण येतं, दुःख पण येतं. पण देव कसा असा कधी रडवत असतो, कधी हसवत असतो. तसे मला पण खूप अनुभव आले. तर माझ्या से स्वामी सेवेला जवळजवळ वीस वर्ष पूर्ण झाली जसे मी स्वामींची सेवा करते. पण असा एक दिवस सेवा करायला लागल्यावर खूप संकट आली, वादळ आली, खूप म्हणजे खूप खूप इतकं म्हणजे गरिबी सुद्धा आली. तर मग आम्ही कशाची हार न मानता, न डगमगता स्वामी सेवेचा प्रवास इथपर्यंत आणला आणि आपले दिवस सुद्धा दुःखाचे मागे लोटलेत. तर आमचं म्हणजे पहिलं आम्हाला म्हणजे इथपासून सुरुवात करायची म्हटल्यानंतर पहिलं म्हणजे राहायला घर सुद्धा नव्हतं. आणि घराचा तर विषय सोडा, पण रोजची मोलमजुरी करून खाणं पिणं सगळं, तर असं वाटत पण नव्हतं का आपलं असं होईल. कारण आपण जर एखाद्या ठिकाणी जर असं बघितलं तर आपलं म्हणजे होणं शक्यच नव्हतं. कारण तेवढा पैसा पाणी सगळं काहीच म्हणजे असं आपल्या जवळ नसल्यामुळं म्हणजे फक्त बघून आपलं मनच जसं शांत व्हायचं. कारण आपल्याला पण वाटायचं ना आपला सुद्धा एक दिवस होईल, पण आपण होईल म्हणू, पण कोणत्या तरी मार्गाने म्हणजे असं एक मन सुद्धा वाटायचं कसं करायचं. पण मग आम्ही नंतर नंतर ना म्हणजे इतके म्हणजे आमचे त्याच्यामध्ये हाल झालेले, त्याच्यामध्ये म्हणजे अडचणी आल्या खूप. मग नंतर ना त्या प्रयत्नातून सावरत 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 अशी दहा बारा वर्ष अशीच निघून गेली. नंतर मग फरक पडत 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 असाच पंधरा वर्ष सुद्धा झाली. नंतर मग आमचं म्हणजे असं जे आपल्या मनात होतं स्वामींची सेवा केली. स्वामी कधी म्हणजे असं वाटायचं आपलं स्वामींमुळे चांगलं होईल चांगलं होईल, पण आम्ही कोणत्याही गोष्टीचं म्हणजे स्वामीला असं आपलं दुःख आलं म्हणून स्वामीला असं सेवा करायची नाही, बाजूला लोटायचं, असा म्हणजे आयुष्यातला एक पण दिवस गेला नाही. कारण स्वामी आपल्या कोणत्याही गोष्टीला स्वामी आपल्या जवळ आहेत, आपलं होईल तसं स्वामी आपल्या जवळ आहेत. कारण त्यावेळेस सुद्धा स्वामी म्हणजे आमच्या जवळ होतेच. कारण म्हणजे अजून आपल्या काय म्हणजे एवढं हे नाहीये, पण आपलं जसं स्वामींमुळे जे मनात होतं ते घडलं. आणि मग आपण काय थोडंच आता सगळं संकट आली, वादळ आली तर त्यांना न डगमगता न हे करता आपण काय थोडंच हारून जायचं असतं का? आता काय नशिबात सुख येतं, दुःख येतं, वादळ येतात, पण आपण त्यांना सोडून म्हणजे देव आपला आहे, आपण रडायचं, हे करायचं, ते काम करायचं, हे असं चालत असतं आपलं. पण आप मग म्हणजे कोणाला जरी असं वाटत नसलं तर काय देव आपल्या पाठीमागे नाही, तर पण खऱ्या अर्थाने देवामुळं म्हणजे आम्ही इथपर्यंत आलोय. आमचं स्वामीमुळं चांगलं झालंय. त्या गोष्टीला आज वीस वर्ष पूर्ण झालेत. स्वामींनी जे द्यायचं होतं ते दिलं, सगळं भरभरून दिलं. पण आता गोष्ट एकाच म्हणजे हे आपण स्वामीवरचा विश्वास कधीच कमी होऊ द्यायचा नाही. बाय.